मी तुम्हाला खरं प्रश्न विचारू, तुम्ही खरंच एजन्सी बिल्ड करत आहात की फक्त क्लायंट वर्क करून थकून जात आहात? कारण मला आठवतंय, जेव्हा मी सुरुवात केली होती, लॅपटॉप, वायफाय, कॅनवा सगळं होतं, पण डायरेक्शन नव्हता. जॉबमध्ये थोडासा टाइम मिळाला की लगेच क्लायंटचा इमेज आणि रील एडिट करत बसायचो. पेमेंट फक्त सहा हजार, फुल महिन्याचं काम. आणि मग वाटायचं, एजन्सी म्हणजे हेच का? आणि सुरुवातीला वाटायचं एजन्सी म्हणजे ऍड्स बनवणं, रील्स बनवणं, एडिटिंग करणं, फक्त एवढेच आहे. पाच ते सहा हजार रुपये पर मंथ आणि पूर्ण महिन्याभर काम एकाच क्लायंटसाठी. मग असं वाटत होतं की फक्त एका क्लायंटसाठी एवढं जास्त काम करायचं, हे वर्थ आहे का? हेच फक्त एजन्सी काम आहे का? तर नाही, कारण आम्ही फक्त क्लायंटवर फोकस करत होतो, सिस्टीम बिल्डवर नाही. पार्ट वन, आपली खरी समस्या काय आहे? स्किल्स प्रॉब्लेम नाहीये, डायरेक्शन प्रॉब्लेम नाहीये. आपण सगळ्यांसाठी काम करतो, रेस्टॉरंट, जिम, बुटीक, कोचिंग, जो मिळेल तो क्लायंट. पण जरा विचार करा, जर डॉक्टर म्हणाले मी सगळे आजार बरे करतो, तर आपण त्यांना सिरियस घेतो का? मग आपण का म्हणतो मी सगळे डिजिटल मार्केटिंग करतो? Small shift, big impact. आजपासून एक एक्सपेरिमेंट करा. एक इंडस्ट्री सिलेक्ट करा. एक्झाम्पल, क्लिनिक असतील, जिम असेल, रेस्टॉरंट असेल, रिअल इस्टेट असेल किंवा कोचिंग इन्स्टिट्यूट्स. आणि पुढचे साठ दिवस फक्त त्यांच्यासाठी कॉन्टेंट क्रिएट करा. मार्केटला क्लिअरिटी आवडते, म्हणजेच एव्हरीथिंग मीन्स नथिंग. एकच निशवर फोकस करा आणि त्यामध्ये एक्सपर्ट व्हा. आता कमेंटमध्ये लिहा की तुम्ही कोणत्या निशमध्ये काम करत आहात. पार्ट टू, क्लायंटला काय खरंच हवं असतं? क्लायंटला रील्स नको असतात, क्लायंटला रिझल्ट हवा असतो. तो फक्त एकच प्रश्न विचारतो, माझा बिझनेस वाढेल का? मग आपण बोलतो मी बारा पोस्ट देतो, चार रील्स बनवतो. बारा पोस्ट आणि चार रील्स म्हणजे ग्रोथ नाही, सिस्टीम म्हणजेच ग्रोथ. रिअल स्ट्रॅटेजी सिम्पल पण पॉवरफुल. मी एजन्सीमध्ये एक रूल फॉलो करतो, no random work, only planned work. आता तुम्हाला थर्टी डेज सिम्पल फ्रेमवर्क तुम्हाला सांगतो, तो फॉलो करा. Day one, proper strategy call. क्लायंटच्या actual problem समजून घ्या. Week one, clear action plan. काय करणार, का करणार, किती टाइमलाईन मध्ये करणार, याचा क्लिअरिटी तुम्हाला पाहिजे. वीक टू, इम्प्लिमेंटेशन प्लस छोटा अपडेट. क्लायंट सायलेंट झाला तर डाऊट वाढतो. वीक फोर, डाटा डिस्कशन. हे काम केलं, हा रिझल्ट, हा पुढचा स्टेप, हे सर्व एक्सप्लेनेशन द्या. ट्रान्सपरन्सी ट्रस्ट बिल्ड करते. आणि कॉलेज स्टुडंटसाठी, तुमच्याकडे एनर्जी आहे पण टाइम लिमिटेड आहे. लो पेईंग क्लायंट्स घेऊ नका.
तीन स्ट्रॉंग क्लायंट घ्या, स्ट्रॉंग रिझल्ट द्या आणि केस स्टडी बनवा. बाकी क्लायंट्स स्वतः येतील. हाऊसवाईफसाठी तुमच्याकडे कन्सिस्टन्सी आहे. दररोज दोन तास दिलेत तरी पण पुरेसे आहेत. लोकल बिझनेसेसला टार्गेट करा. त्यांना फॅन्सी इंग्लिश स्पीच नको, त्यांना सिम्पल लँग्वेज आणि ऑनेस्टी हवी. जॉब प्लस एजन्सी लोकांसाठी बर्नआउट का होतो माहितीये? कारण आपण प्रोसेस नाही बनवत. Proposal template, onboarding form, reporting format. एकदा सिस्टीम बनवला की तुमचं काम चाळीस टक्के कमी होतं. आता सगळ्यात महत्वाचं, प्राइसिंग बद्दल प्रामाणिक बोलूया. तुम्ही कमी चार्ज करता कारण क्लायंट गेला तर, पण हाय व्हॅल्यू दिलं तर क्लायंट जात नाही. चीप प्राइस अट्रॅक्ट करतो चीप माइंडसेट. कॉन्फिडन्स म्हणजेच फक्त बोलणं नाही, कॉन्फिडन्स म्हणजे क्लॅरिटी. माझं पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो. मी पण जेव्हा चालू केलं होतं तेव्हा असंच केलं होतं. कधी पेमेंट खूप जास्त अडकले, कधी दोन महिने इन्कम झिरो होता. पण जेव्हा मी काम करणं सोडून सिस्टीम बिल्ड करणं सुरू केलं तेव्हा इन्कम स्टेबल झाला. आता मी तुम्हाला सांगणार आहे नाईन्टी डेज रिअलिस्टिक प्लॅन. पहिले तीस दिवस निश फिक्स करा, ऑफर क्लिअर करा आणि फाईव्ह सेल्स कॉल करा. पुढचे तीस दिवस रिझल्ट क्रिएट करा, केस स्टडी बनवा आणि शेवटचे तीस दिवस रेफरल मागा, प्रोसेस ऑटोमेट करा. No magic, no shortcut. तुम्ही जर आज कन्फ्यूज असाल तरी ठीक आहे, पण डायरेक्शन नसणं कायमचं नको. एजन्सी ओव्हरनाईट ग्रो होत नाही, पण रोज एक टक्के इम्प्रुव्हमेंट केलं तर एक वर्षात खरंच आयुष्य बदलू शकतं. कमेंटमध्ये लिहा, मी रॅन्डम काम थांबवतोय आणि हा व्हिडिओ त्या मित्राला पाठवा जो अजूनही फुल डिजिटल मार्केटिंग फक्त पाच हजार रुपयामध्ये करतो. आणि जर तुम्हाला हवं असेल तर पुढचा व्हिडिओ आपण बनवूयात आणि अजून थोडंसं प्रॅक्टिकल करूयात. सेल्स कॉलमध्ये काय बोलायचं, वर्ड बाय वर्ड स्क्रिप्ट आणि फर्स्ट थ्री क्लायंट मिळवण्यासाठी एक्झॅक्टली काय रोडमॅप आहे आणि एजन्सी ऑटोमेशनचं सेटअप मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीच्या डिजिटल मार्केटिंग आणि बिझनेस रिलेटेड केस स्टडीज आणि इन्फॉर्मेशनसाठी फॉलो करा डिजिटल मंत्रा मराठीला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.